ए गोबी 10 किलो क्रॉस आहे, 10 किलो क्रॉस आहे, 10 किलो क्रॉस आहे.
पाट्यो पाट्यो पाट्यो. मामा घे, मामा घे, मामा घे. कडक
अरे पुढे
कडक
कडक कडक लब्बरला लागली ग जागर.
कडक. रब्बर शेडला लागले, रब्बर शेडला. फॉरेन शेड.
कडक साईज बघ. हा
Devesh on fire. Devesh
हा सुरमई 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 सुरमई, कडक काम आपला. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे तवसलला Road Fishing करण्यासाठी. तर आपण आहे ना सर्व पॅकिंग बिकिंग केलेली आहे, आपली रोड बीट घेऊन आपण चाललेलो आहे डायरेक्ट होडीमध्ये. सकाळच्या अंग बिंग धुवून एकदम फ्रेश होऊन आत्ताच जस्ट नाश्ता केला आणि चहा पिला आणि आपल्या होड्यासुद्धा आलेल्या आहे. तर चला आपण आपले रोड घेऊया आणि डायरेक्ट जाऊया होडीमध्ये बसायला.
आप लोग कब तक हो इधर?
तर खाली बघा आपल्या होड्या आलेल्या आहेत. तर सर्वजण प्रशांत बघा पहिलेच जाऊन बसलेले आहे रोड घेऊन.
परसों तक है ना? देखेंगे कल के दिन.
तर अजून एक आपली मंडळी आलेली आहेत, ते पण चाललेले आहेत रोड फिशिंगसाठी, ट्रॉलिंगसाठी चाललेले आहेत सर्वजण.
गाडी आहे ना हे उचल, मोठी आहे, चांगली साईज आहे.
नाही फिश ऑन झालेली आपले ना. हे ओरस ओरस लाग,
वरच लागली, वरच लागली आहे. तुझं कसली साईज आहे?
पहिलीच ओरस लागलेली आपल्याला. साईज बघा मस्त आहे,
वरच बघ किती चांगले, जबरदस्त.
पहिलाच कॅच, एक नंबर साईज लागलेली आहे. खूप भारी वाटला, पहिलीच कॅच होरशी लागलेली आहे आपल्याला. फिश लागलेली आहे आपल्याला परत एकदा.
देवाला एक आणखीन एक बघताय, चांगल्या साईजची परत आहे, मस्त चांगली साईज आहे. काय जीटी आहे, जीटी आहे, मस्त साईज आहे, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त. आणि बघताय जीटी, हो कडक.
जिट्टी आली, हे मागे घे बघा,
आणि
खोल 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 प्रशांत.
बघताय एक जबरदस्त साईजची जीटी. चला झाली सुरुवात.
यो दुसरा फिश आहे आपला, चिट्टी लागलेली आहे बघा, मस्त साईज आहे.
कडक, एकदम मस्त साईज आहे, एकदम जबरदस्त आहे, कडक भाई, नाद नाही.
प्रशांत साईज चांगली आहे ना?
ही दुसरी काय देवा त्याची.
चला आपण काढून घेऊया. काश चालू आहे, बघूया काय लागतं का नाही. परत एकदा फेकून बघूया. शुभम डेंजरस फेकतो.
समोर बघा, आपण आता हलकोचा लूर लावलेला आहे. एक आता जिट्टी लागली, आता बघूया काय लागतं का नाही ट्रॉलिंगला. आपला बॅकग्राऊंड बघा, आपण ट्रॉलिंग करतो. थोडा आता डीपला आलेलो आहे. जी जेटी आहे ना लाईट हाऊसची, त्याच्याच ए साईडला आलेलं आहे, म्हणून लाटा पण भरपूर येतात. आणि पाणी बघा कसलं निला निला आहे. आपल्याला जिट्या भरपूर भेटतील, पण आपण सध्या ट्रॉलिंग करतो. जिट्या पकडायला नंतर पकडूया आपण. पहिले काय ट्रॉलिंगला मोठा गोबेरा तांबोशी बघूया काय भेटतं का आपल्याला. किशन आहे, किशन आहे,
इकडे मागे मागे.
तो काय या घे.
उठ आता तू उठ.
या घे ना.
फोन घे ना, फोन घे किशनच्या. मोठी साईज लागलेली आहे मित्रांनो जिट्टीची.
देवेश
4142.
गावके गावके एक आणि
हे ये घे ना, ये घे एक जण लवकर.
ए गावके नाही एकानी
सागर घे ना, सागर व्हिडिओ काढ ना तू आरवी यार.
हॅलो.
केली
इकडे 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 जरा, इकडे जरा, या ना जरा.
बोला ना.
त्यांना रॉड पकड नाही एकानी.
हा
इथे मी Ratnagiri ला आहे.
पॉकेट आहे, पॉकेट आहे, पॉकेट आहे.
हा हा. काढ काढ, वरती उचल, वरती उचल.
त्याच्याने
हा मच्छीला.
काय
थांबता तर मामा, मामा मागे कर, मागे कर. हा घे आता, चांगली साईज आहे.
अरे काय
पुढे घे, पुढे घे.
उड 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 नाही
हा टाकली गल, टाकले गल, गल टाकले.
घे, तशीच घे, तशीच घे.
घे चल, घे घे, जवळ घे, जवळ घे. साईज बघा कसली आहे.
हॅलो.
एकदम जबरदस्त कडक साईज आहे एकदम.
बोला ना. कडक कडक.
इकडे कर प्रशांत, प्रशांत झाली ते माझ्याकडं, ती निघली का बघ.
कोण कोण?
साईज बघा चिट्टीची किती मोठी आहे.
कसली कडक साईज आहे एकदम.
इकडे बघा चिट्टीच काढलेली आहे.
कडक कडक.
हा.
कसा गेम आहे
हा.
जेवणासारखा.
हा काय?
एक नंबर साईज आहे पण चिट्टीची साईज बघा, जी पहिली लागलेली तेवढीच साईज आहे.
बघूया मी आल्यावर.
हाय
हो छोटी आहे.
दादा मोबाईल दादा, मोबाईल दे दादा.
परत एकदा लागलेली आहे आपल्याला.
लागली.
हो दुसरी लागलेली आहे. सागर आरवी
फायर परत एकदा
हे कचरा नाही, नाही जिटी आहे, जिटी आहे, जिटी आहे.
कॅचेस.
इकडे बघा परत एक जिटी लागलेली आहे. जसा मारला तशी लागलेली आहे आपल्याला. आपल्याला मस्त जिट्टी लागायची सुरुवात झालेली आहे. आता एक आपल्या हातातून कॅच मिस झालेला आपला. ती माझ्या मागे पण आलती. इकडे बघा, इकडे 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 बघा, आपल्या भावाला लागलेली आहे पहिलीच कॅच जिटी.
पहिलीच कॅच.
लागली लागली लागलेली आपल्या जिटी, जिटी लागलेली आहे. मस्त साईज पण मस्त आहे. थांबा थांबा होडी थांबा, लागले बर थांब, माझी वरती नको टाकू म्हणा, असं लागलेलं आहे. जिटी लागली, मस्त साईज आहे आपली, साईज मस्त आहे.
आहे काय?
हो ई बा
मोठी आहे, मोठी आहे, हे घे ना. हा मोठी साईज आहे.
इकडे बघा जिटी वरती आलेली आहे आपली. इकडे बघा साईज बघा जिटीची, एक नंबर साईज आहे ही जिटीची साईज बघा. ही आपली तिसरी जिटी आहे, एवढी मोठी आहे. आणि एक छोटी लागलेली चौथी जिटी आहे आपली. एक नंबर साईज. प्रशांत भाऊ एक नंबर लागलेली आहे. चला काढून घेऊया आपण. प्रशांतला जिटी लागलेली आहे, साईज पण मस्त आहे बघा. हे माझ्या ह्याच्यात घुसली वाटतं. इकडे बघा प्रशांतची जिटी समोर जाय घेतलेली आहे वरती. का करण भावाला जिटी आलेली आहे, करण भावाची जिटी आलेली आहे बघा समोरून. इकडे बघा ही एक लागलेली आहे आपली जिटी, चांगली साईज लागलेली आहे जिटीची, चांगली साईजची आहे.
जबरदस्त, होय जबरदस्त आहे.
ए ती या घे ना,
झाला का ना कोणतरी?
साईज बघा कसली आहे,
देवदा ट्रॅक जो थोडं नॉर्मल नॉर्मल खोल दे.
साईज बघा जिटीची किती मोठी आहे.
किती साईज आहे बघा, ही बघा.
मस्त बिग साईज आहे.
ए येतं शुभम, कसली मोठी साईज आहे.
चल वरती.
पलते पलते रन मारते रन मारते.
फटा चालव, फटा चालव.
मामा काय? हा कडा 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 जबरदस्त साईज.
हा इकडे बघा.
देवेदा काम 25 25 ना 50.
हा काम 25 ना, साईज बघा रे, ही सर्वात मोठी आहे ना.
माल बघ कसला आहे, कसला आहे.
फायनली परत एकदा कॅच झालेली आहे. ही सहावी आहे, मस्त मोठी आहे. साईज बघा कसली आहे, सम तेवढीच आहे जेवढी पा.
काढते रे.
कडक साईज लागलेली आहे परत एकदा आपल्याला. आज आपलाच मार्केट आहे, टॉपच्याच काढतो सगळ्या. सागर उचल,
इकडे आले, इकडे आले. मार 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 मार. अरे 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 अरे
मार मार. ओ कडक रे, कडक साईज बघ. हा
देवेश दा ऑन फायर. देवेश दा काम 25 ना.
हा, आज निंबू कापले मी.
हा लिंबू कापले बघा नुसत्या जेट्या.
कडक लागलेली आहे परत एकदा साईज.
कापून आलोय तो, खटाखट
हा खडाखट ना अगर,
कापून आलोय.
कडक साईज लागलेली आपल्याला. हे काय सुरमई, सुरमई
सुरमई सुरमई सुरमई लागली सुरमई.
तोंड दाखव ना नीट.
नीट दाखव, नीट दाखव, सुरमई दाखवू दे लोकांना, दिसली पाहिजे सुरमई आहे.
अरे तुझं तोंड दाखव ना नीट इथं कॅमेरा.
हे बघा सुरमई, सुरमई सुरमई बघा,
सुरमई लागली जिगला,
पहिली सुरमई लाईफ मधली पहिली सुरमई.
सुरमई कशी सुरमई आहे.
कडक लागलेली.
लाईफ मधली पहिली सुरमई. काय देवेशदा कसं वाटतंय पहिली सुरमई?
पहिल्यांदा सुरमईला लय आनंद होत.
आणि पहिल्यांदा फिशिंगला आला.
आपला ड्रीम आहे एक सुरमई पकडायचा मोठा, आपण जामदे छोट्यापासून सुरुवात झालेली आहे आपली.
हो चलो सुरमई. काय
तगडा पीस लागलेला आहे मित्रांनो. आवाज बघा ट्रॅकचा, आपलाच मार्केट आहे आज.
चालू चालू.
सटाकली नाही पाहिजे, जिग चांगला बसला असेल तर नाही निघणार. कुठे गेली?
ए एकाने झाप घ्या ना.
हा एक
आला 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 वरती आला. मित्रांनो कडक कडक
थांब थांब, एमते थांब वरती, थांब थांब, मला लगेच नको या करू.
भारी साईज आहे, भारी साईज आहे.
थांब थांब थांब, दे इथे, दे इथे दे.
काय कडक इथं ठेवू.
इकडे बघा, आपल्याला सुरमईच्या नंतर परत एक जिट्टी लागलेली आहे. ये
ते उभं कर, ते उभं कर, अरे ते उभं कर, तो गोलात टाक, गोलमध्ये उभा कर.
नशीब.
तुझा लक काय भाषा आहे.
बघा आपली सुरमईच्या नंतर ही पीस कडक आहे, 700-800 ग्रामचा पीस आहे. छोटी आहे, छोटी आहे पण परत छोटी लागलेली आहे आपल्याला.
पटकन येईल वरती. साईज जरा छोटी आहे. ए सुरमई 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 सुरमई, कडक काम आपलं. ही बघा आपली दुसरी सुरमई.
बघताय देवाला
झिग मारण्याची पद्धत बघा.
अरे बावकर आहे का रे, बावकर
थोडा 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 हलवत राहतो आपण, मारल्यावर रोड पटकन येऊन पकडते.
बावकर आहे का आमचं बावकर?
आज मजा आली आहे का मच्छी पकडायला, कारण का आपल्याला कॅचेस मस्त चांगले चांगले झाले.
दिनेश दिनेश बावरे आहे काय? दिनेश बावरे
सोबत कोण आहे?
सोबत आपले सर्व मित्र आहे, करण, प्रशांत, सागर, फुल रॅडा चांगला मारलेला आहे. ह्या जिगला आता लागायला पाहिजे एक आशला. फायनली चांगली साईज लागलेली आहे मित्रांनो. आवाज बघा ट्रॅकचा. आज आपण एकदम तुफानच काम केलेलं आहे.
घे घे धापके धापके.
कडक आहे, कडक आहे, साईज कडक आहे. या सुरमई सुरमई नाही वर्षी या क्या लाग गए बे,
वरस वरस आहे.
वरच लागली बघ.
वर्षी लागलेली आहे मित्रांनो. मला वाटली जिटी लागली मोठी, ताकद भरपूर लागत होती. जिथे आपल्याला पहिले ओरस लागली तिथेच ओरशी लागलेली आहे. आहे राज,
या परवा.
कडक साईज, कडक साईज लागलेली आहे.
अरे जागा नव्हती तिकडे चालले, आतमध्ये चालले आहे.
ड्रॅगचा आवाज बघा.
ए हे काढा ना, उचल जागा उचल वाटी.
ए उचला ना, ही बघ, ही बघ, ये कसली.
ही इथं आली. दोनच रे, दोनच का बघ.
घे घे मामा मामा, नाही एकच आहे. कडक लागलेली आहे साईज, साईज बघा.
इकडं
घे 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 टाका लवकर.
हो चालेल,
मस्त आहे बघा, एकदम कडक
थांब थांब थांबा थांबा थांबा.
तुझी गाडी घेऊन जाऊचे मग नंतर.
कडक साईज आहे.
म्हणतो वरणा वरणा पाका उडव, त्याच्या वर्षी पाका उडव,
ही बघा जी आत्ता लागलेली पण मस्त 600 अर्धा किलोची असेल आराम के, जास्ती बी कमी नाही.
पाको वरणा उडव वरणा. हा शाबास शाबास.
प्रशांतला ट्रोलिंगला चांगला पीस लागलेला आहे काहीतरी.
माणसावर
जिताडाच असेल मला वाटतं.
थांब दादा, तू इकडं सायलेन्सर आहे मागेच आहे, कपडा झाले.
कपडा लावा.
चला बघूया.
जास्त नाही झाली.
बाबा
ठीक आहे, ठीक आहे.
हेच आहे ना.
जीटी लागलेली आहे. मला वाटलेलं हेकरून आता तांबोशी लागलेली आहे.
माझा.
काय प्रॉब्लेम नाही. बघा सागरला पहिली जिट्टी लागलेली आहे. जसं आपण आलो यो हुक बघा कसं झाले, हलणार पण नाही. मावशी घातली हुकच झाले एकदम. ही पहिली चिट्टी आहे आपली. इकडे सागर भाई बघा कुठे बसलेले आपला, दिसत नाही, थोडा ऊन येतो समोरून. सागरला तिसरी चिट्टी लागलेली आहे.
ये मोठी आहे.
हे छोटीच आहे सागर, घे डायरेक्ट घे घे. मस्त साईज,
नाही मोठी आहे.
मस्त जबरदस्त जबरदस्त एकदम कडक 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 एकदम कडक आहे.
400 ग्रामची साईज आहे, 400 ग्रामची. ही बघ सूर्या पोटाला. अरे आवरी चिट्टी मी बाहेर फेकली निघून.
ए सुरत, ए करण करण मामा,
फायनली आहे ना मित्रांनो, शुभमला कॅच झालेला आहे. आतुरतेने
ए रॉड गुंडा आहे तो, कोणाची लाईन आहे? प्रशांतची लाईन गुंडा.
हा ए दादा दादा पकड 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 पकड, हा पण पकड, हा पण हा काय पकड, हा पण दादा दादा
थांब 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 थांब, एक सेकंड मला पकडा ना.
शुभमला ओढला ग्रुप.
फायनली आहे मित्रांनो, लागलेला आहे मासा. शुभम काय असू शकते, तुला काय वाटतं?
ग्रुपर आहे, ग्रुपर आहे भावा.
सुपर अनुभव अनुभव.
ग्रुपर हेकरू अनुभव बघूया, हेकरू आहे का तांबूशी आहे?
मामा तयार राहा, आला जवळ.
ग्रुपर ग्रुपर
पळणार आहे तो, पळणार आहे तो. ए सगळे पाठी येऊ नका, बॅलन्स करा.
ए पुढं जा ना, पुढं जा, पुढं जा बाकीचं.
ए बाजूला काय खाता.
ए बाजूला घे प्रशांत.
हा घेतला.
फायनली
ए धरण राहतात.
ए चल
4-5 तासानंतर शुभमला फायनली एक कॅच झालेला आहे.
अरे यो मोठा मासा लागलाय. किती किलो? 20 20.
बघूया
10 10 15 10 15 10 15 10 15.
ठेव ठेव ठेव, नंतर काटा ठेव. कडक कडक पकड.
शुभम वरती घे रे भावा,
तांडेल यो उलटी.
तर हे काय करताय? मस्त काय
अरे एका बाजूला येऊ नका.
ए तिकडे पाठी थांबा.
बाजूला तिकडे जा ना.
काय आहे माहित नाही.
फिरला फिरला.
फिरला फिरला मासा फिरला. तुम्ही येऊ नका रे मागे.
त्या अंगणात एका अंगणा इकडे त्या अंगणात जायचं. कोंबड कोंब ह्यो आहे गोबरा आहे.
ए गोबीर आहे, पाणी 10 किलो क्रॉस आहे,
पाठी हो, पाठी हो, पाठी हो.
बिग शॉट.
मामा घे मामा घे मामा घे.
10 किलो क्रॉस आहे, 10 किलो क्रॉस आहे. फायनली भाई मांडला शुभमला.
अरे बोला था भाई ने बोला था.
भेंचोद काढला की नाही?
बादशाह बादशाह भाई मांडला मांडला, आज मांडला तुला.
कडा कडा कसा काम आहे
कडक साईज बघा, 10 किलो क्रॉस.
थांब थांब थांब, काटा लागेल, थांब पाठी
आहे ना आहे ना रावण.
रावस ना रावसच आहे.
माझी
थांब थांब थांब. इथे बघा फाय टायगर होता आणि इझी 10 किलो क्रॉस. ही का साईज झाली.
ए शुभम कधी लागला माहिती आहे?
काटा मारायला
तू रिव्ह्यू करायला गेलास ना तेव्हा धरला.
इकडं बघा त्याचा हेच बघा खाली, त्याचा पंख, पवण्याचा पंखच बघा हाताचे एवढा मोठा आहे.
बोललेलो ना खाण्यात जायचं नाही आपण.
कसं आला?
ही साईज बघा,
ए रील बनव प्रशांत.
घे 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 देवे देवा बाजूला देवा.
12 का 13 बोटांची साईज आहे त्याची गोबेराची.
कधीचा वाट बघ.
शुभमला मासा नव्हता लागलेला सकाळपासून, एक मासा लागला. शुभम काय बोलशील? शुभम बोललेला आहे जाता जाता एकच काढेल पण टॉप काढे.
मी बोललेलो की नाही काढणार, एकच काढणार पण टॉप काढणार. तुम्ही 10 काढा.
जाम मोठा लागला, फायर टायगर होता आपला, जाम मोठा लागला.
तू तू नीट बस, तू नीट बस.
ही का साईज आहे गोबेराची.
ए थांब थांब, काढू नको पहिला.
नाही नाही, हुक नाही काढत आहे.
देव उठ रे.
हे तो चिमटा घालतो, कालो कालो चिमटा
हो काळू चिमटा लावतो, 2 मिनिटं फक्त.
कालो चिमटा लाव.
देव उठ.
लागले ती शुभमला आणि एक लागले ती देव्यादाला.
कॅमेरा घे ना प्रशांत.
देव्यादा येऊ दे, येऊ दे.
चिटी मोठी आहे.
जिट्टी मोठी आहे. देवादा बोलते जिट्टी मोठी आहे, येऊ दे, चल येऊ दे.
ये ना प्रशांत, ये ना पुढे ये ना.
हा पुढं बिडं सगळं आहे.
सागर सागर
उचल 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 उचल, थांबू नको. अरे तू असा काय करतस? कडक कडक कडक, एकदम कडक. कसा काम 25 आहे.
इकडे बघा चिटी मस्त लागलेली आहे, अर्धा किलो क्रॉस आहे. इकडे बघा जस्ट प्रशांतला लागलेली.
कडक साईज आहे बा, साईज
इकडे बघा प्रशांत, कडक लागली आहे संध्याकाळची साईज.
कडक कडक कडक.
हो पण प्रॉपर झालेला आहे. संध्याकाळची वेळ आहे, धडाधड लागायची सुरुवात झाली आहे.
जबरदस्त आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. फुल
फार मारते हा, फार मारते. काय
जास्त तोंड ताणू नको.
भरपूर वेळानंतर सागरला एक चिटी लागलेली आहे.
आहे का माहिती.
संध्याकाळची वेळ आहे.
आली बा, आली बा.
स्लो घे.
हो थांब थांब थांब
थांब थांब थांब थांब. 25
ओके ओके, काम.
थांब, 25 आहे.
हो हो हो, रेड स्नॅपर.
हो हो, कडक कडक साईज.
वरती घे, वरती घे, वरती उचलू नको.
कडक आहे, कडक आहे साईज,
उचलू नको सागर वरती.
कडक आहे साईज,
इकडे घे रे.
कडक आहे, कडक आहे,
घे घे घे.
अरे अरे उड्या ओढ, उड्या ओढ रे.
अरे पुढे ओढ ना.
हा उठव आता, उठव.
कडक
उचल.
कडक कडक
काय 25.
कडक.
लब्बरला लागली ग सागर.
रब्बर शेडला लागले, रब्बर शेडला, ऑरेंज शेड.
हे घे ना.
कडक आहे, कडक आहे. कसली आहे बघा काम, एकदम जबरदस्त.
कडक रे मस्त. 1.5 किलो क्रॉस आहे, 2 किलो आराम के जातो.
खूप बरं वाटलं, जीवाला वाटतंय बरं भावा येतो
सागर
तांब लागल्यावर
पर लागल्यावर.
कसा वाटला सागर?
शुभमने एक हेकरू काढलेला तर जीवाला थोडं वाईट वाटत होतं, कारण की आपल्याला काही लागलं नाही, आपल्याला काही लागलं नाही म्हणून वाईट वाटत होतं.
लय लय बेकार होता.
चलो चलो चलो, ठीक है ठीक है, बढ़िया है.
जाऊ दे, रेकॉर्ड करेक्ट. ए 2 2.25 किलो जाय पीस तू 1.5 किलो काय मामा.
जीवाला वाटतंय बरं.
कडक रे.
आत्ताच फिंगर मार्क बोललो, आत्ताच फिंगर मार्क बोललो ना मी बोलताना.
कुठं पकडला सागर लब्बर?
फोटो घ्या रे भावानो.
कडक साईज आहे रे सागर, कडक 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 साईज कडक.
बिग साईज, बिग साईज.